हे बघा, हे टाकीत मी पाणी काल भरून ठेवलं. किती?
7.9 म्हणजे 8 साधारण.
आहे का? 7-9 आहे.
आहे. होय.
7-8 आहे का? 7-8 ते 8 पर्यंत आहे साधारण.
बरोबर, 8.
1-2 पॉईंट ते हलते इकडे तिकडे होत राहते.
8 आहे pH 8.
आता कसं करायचं?
7-9 दाखवते ना.
बरं. बरोबर. डेकोरस.
7पासनं 7च्या आत पाहिजे, 7 किंवा 7.5, 7पर्यंत.
बरोबर.
7 एकदम टाईट, तर
ही इत्रीला आहे, पानगळ करायची.
हां हां इथ्री Tag
थोडंसं जास्त आहे pH.
इथिफॉन लिहिले का?
पॉन 39 म्हणजे इथ्री.
हां, इथिफॉन नाव आहे.
7-9 दाखवते, 8 होईल मला वाटतं.
आणि ही जी आहे ती ही किरॅक्रॉन आहे, वांग्याला शेंडाळीला वापरते.
बरं बरं. टॅग प्रो वांग्याच्या कसल्या?
प्रोफेनाकोनाझोल त्याचं नाव आहे कंटेंट.
हां हां हां. नाही, कुठली आळी म्हणलं की?
शेंडाळी.
शेंड आळी.
हां, आता ह्याच्यामध्ये आपण
हे किती मिले?
8 झालं,
50 मिली टोपण आहे साधारण
बरं.
8 आहे साधारण.
आहे का?
25 मिली.
बरं का,
हां, आता ही
25 मिली.
8 pH आहे.
30 मिली असेल साधारण.
बरं, 30 मिली डेकोरस पाण्यात.
आता ही 30 मिली आता आपण हे टाकून बघायचं काय होतं, हां प्रक्रिया काय होते बघा. पाण्यात टाकलं हे आता पाणी हलवायचं,
बरं, बरोबर आहे.
ह्याला 1-2 मिनटं थांबावं लागतं.
होय होय, मिक्स झालं पाहिजे.
हां, ही प्रक्रिया होती पाण्यावर.
बरोबर आहे, बरोबर आहे. जसं डॉक्टर सांगते ती औषधं shake well before use, तेच की तसं.
हां हां, हलवून घ्या.
ही केमिकलच ना पण.
केमिकल
हां, डेकोरस परत ही टॅग pro chemical.
सगळे chemical, all chemical, Chemical लोच्याच आहे सगळा शेतीमध्ये. ज्याला कळलं तीच जिंकला.
होय. मग ही फवारताना तुम्ही प्रोटेक्शन
काय आता आपलं जैविकच आहे.
नाही, आपलं जैविक आहे पण ही डेकोरस.
हे मारताना ही घालते की मी ती ही घालते त्यात
हां हां, तेच की. हे अंगावर उडलं नाही पाहिजे, श्वासात नाकात तोंडात गेलं नाही पाहिजे.
जाते थोडं, एवढं नाही काय होत त्याला,
जेवढी प्रिकॉशन घेता येईल तेवढे चांगले आहे.
शक्यतो उडतच नाही सकाळच्या वेळेत मारलं. हे बघा आता ही खाली आलं बघा, pH किती आला.
बरं बरं बरं. आला ना?
होय, 7.4.
किती? 7, 7.5, 7.4.
हे बघा 7.3,
बरं बरं. जादू. <chuckles> बरं.
7.2. बघा झपाझप खाली यायला लागली दिसाय हे का?
होय. हां, होय की 7.2. <chuckles> होय की. अनुकूल बनवते थोडक्यात.
हे का, बस झालं आपल्याला 7.2.
बरोबर. थोडक्यात बायो 99चंच काम ही.
हां, बायो 99 स्प्रेडिंगचं काम करते,
अच्छा. हां हां, पसरायचं.
ही pH खाली आणते.
हां, पसरायचं, बरोबर आहे. मग आपल्या ह्यात तसं नाही का कुठलं प्रॉडक्ट pH खाली आणायचं?
बायो 99 ही टाकल्यानंतर येतच असतो pH खाली.
बरं.
ह्याच्यामध्ये आपल्या ही जी औषधं आहेत ना त्याच्यामध्ये ऑलरेडी तिने pH balancer दिलेलाच असतो.
हां.
त्याशिवाय रिझल्ट येत नाही ना.
हा, या स्टीम रिचमध्ये.
हां, ह्याच्यात 84 घटक आहेत आणि ही त्यांना माहिती आहे शेतकऱ्याकडं हे पाणी खराब असते, मग रिझल्ट आला पाहिजे की नाही.
बरं. होय, स्टीम रिच. होय, बरोबर आहे.
प्रत्येक वेळी तुमच्याकडे pH कोण बघत बसणार आहे, हे आपण बघतोय, आपल्याला माहिती आहे म्हणून.
नाही नाही नाही, माहिती आहे म्हणून. होय होय. आता ही स्टीमरीच किती मिली?
आता स्टीमरीच मी आता हे ॲक्च्युली 1 मिलीनच मला गरज आहे खरं तर ह्याला.
बरं. आणि ह्या टाकीची क्षमता किती आहे?
हे आता 300 लिटरचे आहे.
300 लिटरची टाकी, कुबोटा.
ते 125 गेलं, 225 लिटर पाणी आहे आता.
हम्म, हम्म,
मी एकपेक्षा थोडं जादा टाकणार आहे,
हम्म, हम्म,
बस होते मला एवढं.
हम्म.
साधारण 250 मिली गेले.
250 milli stimrich. होय.
मी परत अजून 5-6 दिवसानंतर परत एकदा मारणार आहे ह्याला.
हम्म, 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 हम्म. डेकोरस 30 मिली pH maintain करायसाठी. स्टीमरीच 200 मिली टाकलं ना?
हां, 200 मिली.
400 लिटर कॅपॅसिटी आहे. आणि हे टॅक पण नाही ना?
नाही नाही, ती आधी इथरीलचा विषय वेगळा आहे.
वेगळा विषय. आता आणखीन कुठलं आहे का औषध आणखीन? हे कुठलं आहे?
हे आपलं स्टिकर
हां, स्टिकर बायो नव्हे ना?
बायो 99च आहे.
हां,
ती वेगवेगळं फवारायला वेगवेगळं टाकतो मी जरा.
बरं बरं. मग हे कुठलं रासायनिक म्हणायचं का?
ती रासायनिक मधली
रासायनिकमधलं आहे. किती मिली घेतलं?
बायो 99 ती जरा खाली सोडायसाठी जरा मायला आता कमी आहे ना, त्यामुळे आता तात्पुरतं
अच्छा, बरं बरं. होय का?
50 मिली.
50 मिली. हे कुठलं आहे म्हटलं?
कुठलं हे साधंच की, साधं स्टिकर आपलं शॅम्पूमधलं
हे औषध कुठलं? साधं स्टिकर. हां हां, शॅम्पूमधलं आहे. लोकल. तुम्हाला फवारताना मास्क लावायला लागणार.
नाही काय लागत. स्टीमरीजला काय मारायला लागत.
नाही, पण बाकीचे आहेत ना केमिकल.
एवढी लय हार्मफुल नाही ती.
हम्म.
हे सोलमन कराटे हे असले की नाही रोगर, मग ती लय काळजी घ्यायला.
हम्म, हम्म. बर. होय, रोगर लय बेकार हा.
ह्याला ह्याला लय काय नसते एवढं.
हम्म.
आता बघूया का पीच किती.
आता ना. हां, बघ.
हां, सगळं झालंय टाकून आता.
होय, औषध झालंय.
आपल्याला कळतं ना काय होतं.
हम्म. मग अशी किती 7.2 होतं ना? आता खाली आणखी आला असेल.
तेवढंच.
तेवढंच आहे का?
7-1 आलं. 7-1
हम्म, हम्म.
7-1
हम्म. हम्म.
7 करेक्ट 7-0 पाहिजे.
7-0 पाहिजे.
ती होते हलून हलून परत. हे आता आपण वरच्या थरात पडलेलं औषध असते.
हम्म, हम्म. होय.
आता थोडं हलवलं की नाही
हम्म.
भिंत घ्या ती.
भिंत आहे ना? हम्म.
स्टीम सुद्धा जास्त टाकलेलं नाही, कारण का
हम्म. होय.
आपल्याला काय 10 मिनिटाच काम आहे, फवारा मारणार.
होय, तेवढं आहे. होय होय.
तू शर्ट
हे महत्वाचं आहे बरं का.
हां
हे महत्वाचं आहे म्हणजे प्रोटेक्शन.
रेनकोटच आहे होय, त्यातनं पाणी हात येतच नाही ना कसलं.
रेनकोट, हां तेच की. येत नाही. हां, हँड ग्लोव्ज घालताय?
ग्लोव्ह कशाला, आपण ट्रॅक्टर चालवायचा आपल्याला.
नाही. हां हां.
आता ही महाग उडणार औषध, आपल्याकडे उडत नाही, येतच नाही आपल्याकडे.
नाही, बरोबर आहे. फक्त वारा असेल तरच उडणार.
वारं वार
पण आता सकाळच्या वेळेत नाही, वाऱ्याचा काही विषयच नाही.
ही अजून टोपी असते,
हम्म,
डोक्यावर उडत नाही.
हम्म. बरोबर.